लोणकर विद्यालयाचा स्तुत्य उपक्रम सैनिक हो एक राखी तुमच्यासाठी, सीमेवरील जवानांना पाठवल्या राख्या व शुभेच्छांचं पत्र. एक राखी जवानांसाठी, सैनिक हो तुमच्यासाठी या भावनेतून लोणकर विद्यालय मुंढवा येथे सीमेवर जीवाची पर्वा न करता लढणाऱ्या वीर जवानांसाठी रक्षाबंधन सणानिमित्त पाचवी ते 12वीच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने बनवलेल्या 910 शुभेच्छा पत्र व 1000हून अधिक राख्या कॅप्टन परशुराम शिंदे, मेजर विवेकानंद घाडगे, वाघोली येथील माजी सैनिक कल्याण संघटनेचे अध्यक्ष अनिल सातव या पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आल्या आहेत. या राख्या देशभरातील वेगवेगळ्या सैनिकांपर्यंत पोच करणार असून सीमेवरील सैनिकांना राखी पाठवून सैनिक हो तुमच्यासाठी अशी भावना व्यक्त करण्यासाठी व आम्ही तुमच्या सोबत आहोत हे दाखवून देण्यासाठी हा उपक्रम प्राचार्य अनिता शिंदे व छाया कामथे यांच्या संकल्पनेतून विद्यालयात राबवण्यात आला आहे. घरोघरी विविध सण उत्सव साजरे होत असताना देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांना मात्र कुठलाही सण नाही किंवा उत्सव नाही. देशाची सुरक्षा हेच एकमेव ध्येय व कर्तव्य त्यांच्यासमोर असल्यामुळे रक्षाबंधन असो किंवा भाऊबीज असो, अशा उत्सवाची ते आतुरतेने वाट पाहत असतात. या प्रसंगी अध्यक्ष अनिल सातव यांनी आपल्या मनोगतामध्ये सैनिकांसारखे धाडसी, निर्भय व्हा, सैन्यात भरती होण्यासाठी विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. तर मुलींना सैन्य दल खुणवतंय, मुलींनी सैन्य दलात सेवा करा असे आवाहन कॅप्टन परशुराम शिंदे यांनी यावेळेस केले आहे. राखी म्हणजे कच्चा धागा नाही, तर त्या धाग्यात प्रेम आहे, असे विद्यालयाच्या प्राचार्य अनिता शिंदे यांनी सांगितले. यावेळी उपस्थित सर्व माजी सैनिकांना व अध्यापकांना राख्याही बांधण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी माजी सैनिक कल्याण संघटनेचे पदाधिकारी राजाराम खट, कल्याण लगड, आनंद गोसावी, सूर्यकांत ताम्हणकर, मोहन खोबरे, हवालदार सदाशिव पाटील, विकास चांदोरे, संपत जाधव, पुरुषोत्तम लोणकर, तानाजी कांबळे, अंकुश कामते, संजय जगताप व सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी पर्यवेक्षक बाळासाहेब लोहेकर, सुरेखा शितोळे, नीलम गोऱ्हे, माधुरी जगताप, रेश्मा माने, स्मिता कुदळे, उज्ज्वला दळवी यांचे सहकार्य लाभले. तर सर्वात जास्त शुभेच्छा पत्र आणि राख्या भाग्यश्री कोळी, स्वाती मेत्रे, प्रतिज्ञा खेत्री, सिद्धी ताम्हाणे, श्रेया कोळपे, रुपाली राठोड, आकांक्षा ढोके, सृष्टी काकडे या विद्यार्थिनींनी बनवल्या असून जास्तीत जास्त शुभेच्छा आणि राख्या बनवणाऱ्या विद्यार्थिनींना ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन सन्मानित करण्यात आले. एकूण 15 विद्यार्थिनींना ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले, तर 10 विद्यार्थिनींना सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले आहे. सर्व ट्रॉफी आणि सर्टिफिकेट सौ कामथे मॅडम यांनी स्पॉन्सर केल्या. या प्रसंगी सगळ्यात जास्त 310 राख्या आणि शुभेच्छा पत्र बनवणाऱ्या 10वी ईच्या वर्ग शिक्षक कामथे madam, Mane madam, Gore madam, Dalvi madam, Kamte sir या वर्ग शिक्षकांना सन्मानितही करण्यात आले.
रक्षाबंधनाच्या या पवित्र दिवशी प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीला आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देत असतो, परंतु सीमेवरील आपल्या सैनिकांसाठी आपल्या मायभूमीचे रक्षण करण्याचे वचन या भारत मातेला दिले आहे. सैनिकांमुळेच आपण सुरक्षित आहोत. विद्यार्थ्यांच्यामध्ये देशप्रेम, सैनिकाप्रती आदर निर्माण व्हावा यासाठी हा उपक्रम सांस्कृतिक विभाग प्रमुख छाया कामते गेली 16 वर्ष विद्यालयामध्ये प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली राबवित आहेत. या उपक्रमामध्ये प्रतिज्ञा स्वामी, सृष्टी काकडे, पायल गुप्ता, दक्षता पवार, आदित्य शेजूळ, समाधान कांबळे, गणराज मांढरे यांनी सक्रिय सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र भोसले यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक निर्मला सोही यांनी मानले.
परत एकदा सर्वांना धन्यवाद देते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या अशा एकत्र संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे सैनिक तैनात आहेत, पोस्टिंग आहेत, अहोरात्र समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, मी त्यांचं सर्वात आधी मनापासून स्वागत करतो, कारण तुमच्यामधला जो काही आता आम्ही जोश पाहतोय तो पाहिल्यानंतर निश्चितच की आमच्या अंगात सुद्धा ऊर्जा भरून आली, कारण कधी काळी या ठिकाणी आम्ही सुद्धा तुमच्यासारख्या खाली बसलो होतो.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आज सालाबादप्रमाणे याही वर्षी जो आपला एक राखी सैनिकांसाठी हा कार्यक्रम आपण साजरा करीत आहोत, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे लोणकर महाविद्यालय प्राचार्य सौ शिंदे मॅडम, पर्यवेक्षक लोकरे सर, पर्यवेक्षिका सोई मॅडम, इतर अध्यापक वृंद व अध्यापिका, तसेच ज्यांच्या संयोजनाने सातव हायस्कूल वाघोली या ठिकाणाहून बरोबर 2013 या वर्षीपासून एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम सुरुवात केला. आणि ज्यावेळेस सुरुवात केला त्यावेळेस फार फार कमी, एक 5 ते 6 जण आम्ही माजी सैनिक होतो. निंबाळकर सरांनी त्यावेळेस खूप मोठं सहकार्य केलं आणि पाहता पाहता आज 13 वर्ष झाली विविध विद्यालयामधून आपण दरवर्षी हा एक राखी सैनिकांसाठी तुम्ही स्वतः विद्यार्थ्यांनी बनवलेल्या राख्या व त्या ठिकाणी
कार्यक्रमानिमित्त आपल्या विद्यालयामध्ये उपस्थित सर्व माजी सैनिक, सर्व प्रतिष्ठित पाहुणे, आपल्या विद्यालयाच्या प्राचार्य सौ शिंदे मॅडम, उपस्थित सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मुलांनो, तुम्ही भूगोल शिकता, हं? भूगोलामध्ये तुम्हाला पर्वतांची उंची माहीत असते, समुद्र.
उपस्थित सर्व माजी सैनिक, सातव साहेब, शिंदे साहेब आणि त्यांचे सहकारी, विद्यालयाच्या प्राचार्य शिंदे मॅडम, पर्यवेक्षक सोई मॅडम, पर्यवेक्षक लोकरे सर आणि सर्व अतिथी यांना मी प्रथम वंदन करते. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे आपण हा उपक्रम अनेक वर्ष राबवत आहोत. आम्ही वाघोलीच्या शाळेत सातव हायस्कूलमध्ये शिंदे मॅडम आणि मी, आम्ही तिथे असल्यापासून हा उपक्रम राबवत आहोत आणि या शाळेत पण अगोदर हा चालू होता उपक्रम. आणि याच्या अंतर्गत आपण यावर्षी स्पर्धा घेतल्या होता की काही ना काही मुलांच्यामध्ये कलागुण असतात, ते आपल्याला ओळखून त्यांच्यामध्ये अजून त्यांच्याकडनं बरंचसं काही आपल्याला पण शिकायला मिळतं मुलांच्याकडून सुद्धा. जसं आम्ही तुम्हाला शिकवतो तसं तुमच्याकडून सुद्धा आम्हाला काही
ही OP सिंदूरच्या माध्यमातून पाहिली आणि आवर्जून उल्लेख करतो की त्या ठिकाणी दोन नारी शक्ती ज्याला म्हणतो आपण, एक महिला कर्नल सोफिया कुरेशी मॅडम व विंग कमांडर व्योमिका सिंग मॅडम, या दोन्ही मॅडम ॲज ए स्पोक्स पर्सन त्यावेळेस ब्रीफ देत होत्या. म्हणजे त्यांची शत्रू राष्ट्राची इतकी नाचक्की झाली की जे काही घडलं त्याला आम्ही आमच्या नारी शक्तीच्या माध्यमातून कसं उत्तर दिलं हे संपूर्ण जगाने पाहिलं. हा त्याच्या मागचा संदेश होता की हमारी हा सैनिक त्या ठिकाणी त्याला जी जी काही सेवा दिलेली असते ती सेवा, ती ड्युटी तो चोखपणे पार पाडत असतो आणि त्याला त्या ठिकाणी की त्याने ते एकटं जे काही जीवन जगतोय त्याला कुठंतरी एक थोडासा त्याचा एकाकीपणा दूर करण्याचं काम आपले हे शुभेच्छा पत्र असतील, संदेश असतील, ते निश्चित करत असतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
शुभेच्छा पत्र आणि राख्या बनवणे स्पर्धा ठेवली होती वर्गवाईज आणि.
आणि मुलींच्या हातात शुभेच्छा पत्र असं देताना अजून कोणी आहे का?
जा तू जा.